सर्व अंगणवाडी ताईंचे आपल्या Rice Together या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आपण बाल शिक्षण सेवांतर्गत प्रमाणपत्र अभ्यासक्रम अभ्यासित आहोत. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
मागील व्हिडिओमध्ये आपण बाल शिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रम सेवांतर्गत ब्लेंडेड कोर्स यामधील विशेष गरजा असणारी बालके यामधील प्रश्नमंजुषा अभ्यासलेली होती. आज आपण आठ पॉईंट दोन दृष्टीदोष असणाऱ्या मुलांचे समायोजन वरील प्रश्नमंजुषा अभ्यासणार आहोत. चला तर मग प्रश्नमंजुषेवर क्लिक करूया. चला तर मग आपल्यासमोर प्रश्नमंजुषा आलेली आहे. अटेम्प्ट क्विज नावर आपण क्लिक करणार आहोत. बघा अंगणवाडी ताई, आपल्यासमोर प्रश्नमंजुषा आलेली आहे. या प्रश्नमंजुषेमध्ये फक्त एकच प्रश्न दाखवण्यात आलेला आहे. अरे वा, छान, एकच प्रश्न दाखवण्यात आलेला आहे. चला तर बघूया प्रश्न क्रमांक एक, तुमच्या अंगणवाडीतील दृष्टीदोष असणारे मूल कसे ओळखाल? ऑप्शन क्रमांक एक, त्याला सारखी झोप येते. दोन, असे मूल नेहमी रडते. तीन, चालताना असे मूल अडखळते. चार, चित्रे पाहायचा कंटाळा करते. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन. आता तुम्ही म्हणसाल चालताना असे मूल अडखळते, चालताना म्हणजे तर हा अस्थिदोष झाला, मग तुम्ही हा दृष्टीदोष कसं काय सांगताय? याचं उत्तर तर चित्रे पा पाहायचा कंटाळा करते हे असायला हवे, कारण की ते डोळ्याशी संबंधित आहे, परंतु तसे नाही आहे. चालताना असे मूल अडखळते कारण त्याला ते दिसतच नाही. दिसत नसल्यामुळे त्याला तो चा चालताना सतत कसा तरी धडपडतो, अडखळतो, म्हणून त्याला चालताना अडखळते, कारण की त्याला ते दृष्टिक्षेपात येतच नाहीत. म्हणून याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन. आता आपण काय करणार, आपण डायरेक्ट चित्रे पाहायचा म्हणजे आपला पाहण्याचा पाहण्याचा संबंध कशाशी लावणार आपण, डोळ्यांशी, आणि आपण घाईघाईमध्ये चित्र पाहायचा कंटाळा करतो यावर क्लिक करून टाकसा. पण याचं योग्य उत्तर आहे तीन, चालताना असे मूल अडखळते. चला मग आता आपण तीनवर क्लिक केलेलं आहे. आता आपण जाणार सबमिटवर. चला सबमिट करूया. उत्तर सेव्ह केले गेले आहे. आता आपण सबमिट ऑल अँड फिनिशवर क्लिक करणार. चला क्लिक करूया. पुन्हा सबमिटवर क्लिक करूया.
बघा अंगणवाडी ताई, आपल्यासमोर रिव्ह्यू दाखवण्यात आलेला आहे. आपल्या प्रश्नाचे उत्तर अगदी बरोबर आहे. वन आउट ऑफ वन, शंभर टक्के. तुमच्या अंगणवाडीतील दृष्टिक्षेप असणारे मूल कसे ओळखाल बघू शकतात आपण. आपण जर चित्रे पाहायचा कंटाळा केला, हा हे ऑप्शन निवडलं असतं तर ते चुकीचं असतं. त्यामुळे अशा प्रकारचे काही प्रश्न असल्यास आपले चुकू शकते. त्यामुळे व्हिडिओ पाहूनच उत्तरे लिहित चला. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, आपल्या इतर सहकाऱ्यांसोबत नक्की शेअर करा. धन्यवाद.